चला मित्रांनो, आता आपण सर्व जाऊया ganpati आणायला. चला रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
आम्ही आता आलो आहे ओंबळगावला. इथे ganpati असतात. शरद दादा आहेत, ते ganpati लिपतात. किती सुंदर मूर्ती आहेत बघा. प्रत्येकाने आपापले पाट आणले आहेत, त्या पाटावरती गणपती बाप्पा बसले आहेत. सर्वांची ही घाई गडबड असते ganpati न्यायला आहे बघा. सर्व ganpati आहेत, ज्याचं ज्याचं आहे ते घेऊन चालले आहेत. आतमध्ये पण ganpati आहेत रूममध्ये, हे बघा.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
एक दोन तीन चार. एक दोन तीन
तू बसणार तुला.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
चप्पल तू येते बस. हे चप्पल कुठे आहे तुझी? तुझी चप्पल कुठे आहे?
माझी चप्पल इथे मी घेतो.
हे ते चप्पल साईडला गेले ते.
तो नंबर नाव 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 सेव्ह नसेल.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांना घेऊन टेम्पोमध्ये ठेवतायत. सर्व ganpati टेम्पोमध्ये ठेवून घेऊन चाललो आहोत.
कुंबळमधून आता आमच्या तेलीवाडीमध्ये टेम्पो आलेला आहे. श्रीकांत नाथकर यांनी नदीच्या जवळच घर बांधलं आहे, त्यामुळे आता एक गणपती श्रीकांत नाथकरांचा इथे आता उतरवून आणि वरती जाणार वाडीमध्ये.
थांबा रे, थांब.
आता तेलीवाडीमध्ये गणपतीचा टेम्पो आलाय. आता प्रत्येकजण आपापला गणपती घेऊन जाणार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. ना ना नको, थांब ना. ए थांब ना ना, वरचे गणपती कुणी जाऊ नका.
मोरया,
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाबूकडे आहे छोटा.
मग ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
का
अर्धा लाडू चंद्रावर.
राजाराम तेली आणि मंगेश तेली यांचा गणपती आता इथे वरती जाणार आणि आमचे वरच्या घरांचे गणपती पुढे सरळ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4. अरे अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर, गणपती बाप्पा उंदरावर.
अरे अर्धा लाडू चंद्रावर. गणपती बाप्पा ए मंगलमूर्ती.
मोरया, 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 मोरया.
ए गणपती बाप्पा ए मंगलमूर्ती.
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपतीचा जय जयकार,
अरे 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
ए गणपती बाप्पा ए मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, मोरया,
ए गणपती बाप्पा ए मंगलमूर्ती.
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. आमचे गणपती बाप्पा घरी आता आलेत.
आता गणपती बाप्पांची दृष्ट काढली जाणार आणि गणपती बाप्पांना घरात घेतलं जातं. साक्षी संदीप नातकर ही गणपती बाप्पांची दृष्ट काढत आहे. गणपती बाप्पा आणतात, त्याच्या पायावरती पाणी ओतलं जातं, डोळ्याला पाणी लावलं जातं आणि गणपती बाप्पा घरात येतात. मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा आणल्यानंतर आमची देवखोली आहे, त्या खोलीमध्ये गणपती बाप्पांना ठेवलं जातं आणि नंतर गणपती बाप्पांना आसनावरती बसवलं जातं.
हे गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया, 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 मोरया. गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती अर्धा लाडू चंद्रावर.
मोरया, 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 मोरया. गणपती गजानन मोरया, मोरया.
गणपती बाप्पांना आसनावरती बसवलेलं आहे. आता त्यांची पूजा केली जाईल. आरती करून महानैवेद्य दाखवलं जाईल. धन्यवाद.